नमस्कार शेतकरी बांधवांनो, आदर, अभिनंदन, आभार. मी महेश गायकवाड आपलं yashodaseeds या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. कापूस पिकामध्ये दुसरी फवारणीची वेळ झालेली आहे. दुसरी फवारणी आपल्याला कापूस लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर घ्या घ्यायची आवश्यकता आहे. कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला पुढील औषधाची फवारणी करायची आहे. त्यात ॲसिफेट प्लस इमिडाक्लोप्रिड हे दहा ते बारा एम एल पर्यंत प्रति पंधरा लिटर पाण्याला घ्यायचं आहे किंवा थायमेथॉक्झॉम प्लस लॅमडा सायलोथ्रिन हे आठ ते दहा एम एल पर्यंत प्रति पंधरा लिटर पाण्याला घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस हे पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायची आहे. आणि नंतर टॉनिक, कुठलंही एक टॉनिक आपल्याला प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी जवळजवळ चाळीस ते पन्नास एम एल पर्यंत घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, दुसरी फवारणी ही बोंडअळी, शेंडे अळी आणि रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी खूप महत्वाची बाब आहे. धन्यवाद.